स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी बातमी, सर्वात आनंदाची बातमी. गेल्या काही दिवसापासून जे शेतकरी सोयाबीन बाजारभाव वाढण्याची चिंता करत होते, आता या सर्व शेतकऱ्यांना चिंता करण्याचं काहीही कारण नाही. कारण का सोयाबीन बाजारभावाने वेग पकडला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव हे अतिशय मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. काय आहे सविस्तर चर्चा, का सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे, सोयाबीन बाजारभाव वाढीची कारणे कोणती आहे, अचानक सोयाबीन बाजारभाव जो 40-45 रुपयावरती होता हा 60 रुपयापर्यंत कसा जाणार आहे, काय आहे चर्चा, सविस्तर चर्चा जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, मे, जून, जुलै जो सोयाबीन बाजारभाव 4000 4500वर रखडला होता, अचानक ऑगस्टमध्ये 4500चा 5000 5500 का गेला आहे? याच्यात सर्वात महत्त्वाचं कारण आहे बघा, महाराष्ट्राच्या बाहेरून सोयाबीनला आलेली आवक. इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, या ठिकाणी 6000 6500पर्यंत काही ठिकाणी सोयाबीन बाजारभाव जात आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचा बाजारभाव जर बघा चढता आले, जून, जुलै, ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ अपेक्षित आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये अजून वाढ होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये 5000चा टप्पा सहज पार करणार आहे. आत्ताच बघितलं आपण काल परवा महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाची बाजार समिती आहे, लातूर असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर बाबुळगाव असेल, 5000 5100पर्यंत सोयाबीन बाजार गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा सोयाबीन बाजारभाव 55 ते 60 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. मग सर्वात महत्त्वाचं कारण का आवक घटलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण का जे काही आहे ती देशांतर्गत जी काही सोयाबीनची मागणी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कच्च्या तेलाची बाजारभाव वाढल्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीनला चांगला प्रतिसाद आता इतर व्यापारी वर्गाकडून मिळत आहे. मग महाराष्ट्राच्या बाहेर जे काही महत्त्वाची सोयाबीन मार्केट आहे, इंदोर मार्केट, त्याचबरोबर उज्जैन मार्केट, या मंडीमधून मोठ्या प्रमाणात मागणी सोयाबीनला महाराष्ट्रातील येत आहे. याचा परिणाम असा झाला आहे की महाराष्ट्रातील सोयाबीनला चांगले दर आता मिळू लागले आहे. 50-52 रुपयापर्यंत सोयाबीन गेले आहे. जी 40-45ची सोयाबीन होती 5 ते 10-15% वाढ आपल्याला या ठिकाणी मिळाल्याचं बघून आहे. आता हे सोयाबीनचे बाजारभाव किती दिवस टिकणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण नवीन सोयाबीन बघितलं आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येत असते, परंतु आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या ठिकाणी ही सोयाबीन 100% टिकून राहणार आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनला येत्या काही दिवस अजून चांगले मार्केट आहे. ज्या शेतकऱ्यांकडे आता सोयाबीन टिकून असेल त्यांना 5000 5500 6000चा सुद्धा बाजारभाव मिळू शकतो. त्याचबरोबर देशांच्या बाहेरसुद्धा सोयाबीनला चांगली मागणी आहे. कारण का महाराष्ट्रातील जे काही शहरांमधली जी सोयाबीन आहे ही उच्च क्वालिटीची सोयाबीन आहे, हिला चांगला बाजारभाव मिळत असतो. सध्या जर गेल्या 10 महिन्याची परिस्थिती बघितली तर 3900 ते 4200 रुपये सोयाबीन बाजारभाव होता. त्याचबरोबर जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा पुरवठा महाराष्ट्र जास्त करत असतो आणि सोयाबीनच्या दर जे काय आहे पेंड याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामधून सोयाबीन मोठ्या प्रमाणात पुरवली जाते. म्हणजे सोयाबीनचे दरसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढले आहे, त्याच्यामुळं सोयाबीनला मागणी वाढलेली आहे. इतर काही पिकांचा आपण जर विचार केला तर पोल्ट्री व्यवसायाचा सुद्धा महाराष्ट्रातील सोयाबीनवरती परिणाम होत असतो. गेल्या काही दिवसाचे दर बघितले 35 45 40 50 45 50पर्यंत आपण अंदाज सांगितलेला होता, परंतु या पद्धतीने आता दर न जाता डायरेक्ट ऑगस्टमध्ये हे दर 45 ते 50 रुपयापर्यंत गेलेले आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण नवीन सीझन सुरू झालेला आहे. 5300 रुपये हमी भाव सरकारने जाहीर केला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन आपल्याला 5,500 6,000पर्यंत गेले तर काही नवीन नाही. कारण का जे काही नवीन आयोग आहे या आयोगानुसार 5300 रुपये सोयाबीनला हमीभाव देणे बंधनकारक आहे. मग सोयाबीन बाजारभाव वाढण्याची सर्वात महत्त्वाचे कारण आवक घटलेली आहे, दुसरं मागणी वाढलेली आहे, तिसरं जे काही कच्चा माल म्हणतो आपण त्याला सोयाबीनचे रिलेटेड जे काही बिझनेस आहे याच्यामध्ये सोयाबीनला जास्त मागणी वाढत आहे. याच्यामध्ये जे काय सोयाबीन बनवण्याचा बिझनेस असेल किंवा सोयाबीनपासून तेल बनवण्याचा बिझनेस असेल किंवा जे काही कुक्कुटपालनाला खाद्य बनवण्याचा बिझनेस असेल, याच्यामध्ये सोयाबीन जिथे जिथे लागते आहे त्या सर्व ठिकाणी सोयाबीनला मागणी वाढल्यामुळे सोयाबीन येत्या काही दिवसामध्ये नक्कीच 6000चा टप्पा पार करेल, यात काही शंका नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीनचा नवीन नवीन जे काही अपडेट्स असतील, मार्केट ट्रेंड्स असतील जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून सोयाबीनचे रोजचे आपण डेलीचे बाजारभाव वाशिम असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, अमरावती असेल, या सोयाबीनच्या प्रमुख बाजारपेठा 4000, 4500, 5000पर्यंत इथं बाजारभाव गेलेला आहे. सर्व ॲव्हरेज बाजारभाव जर बघितला तर 40 ते 50 रुपये महाराष्ट्रात सोयाबीनला येत्या काही दिवसामध्ये मिळणार आहे. यापेक्षाही जास्त 50 ते 60 रुपयापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. आपल्याला बाजारभावाचा अंदाज कसा वाटला, काय नेमकी कारण आहे, का सोयाबीन वाढत आहे, हे जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.